नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 8 मार्च शुक्रवार महाशिवरात्रीपर्यंत रोज 1 माळ या मंत्राचा जप करा. 16 सोमवार केल्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. मित्रांनो, अगदी काही दिवसातच 7-8 दिवसामध्ये महाशिवरात्री आहे. यावर्षी महाशिवरात्री 8 मार्च 2024 वार शुक्रवारच्या दिवशी येणार आहे. महाशिवरात्रीचा दिवस हा वर्षाचा सगळ्यात मोठा दिवस मानला जातो. महादेवाच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हा दिवस समजला जातो. या दिवशी आपण उपवास करतो, व्रत करतो, पूजा पाठ करतो, महादेवाची पूजा अर्चना करतो, महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतो. परंतु मित्रांनो, आता महाशिवरात्री येण्यापर्यंत आपण एका मंत्राचा जप केला तर महादेव प्रसन्न होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि 16 सोमवार केल्याचे पुण्य प्राप्ती आपल्याला होते. ज्यांचे कामं खराब होत आहेत, ज्यांचे कामं पूर्ण होत नाही, लग्न जमता जमता तुटते किंवा अडथळे निर्माण होतात, नोकरीच्या समस्या, पैशाच्या समस्या, आरोग्याच्या समस्या, अशा सगळ्या समस्यांसाठी एकच मंत्र सांगितला जातो, तो म्हणजे हा महादेवाचा मंत्र. याचा जप आपल्याला आजपासून सकाळी संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून माळेने या मंत्राचा जप करायचा असतो. अकाल मृत्यू या मंत्र जपाने टळते. आपले बाहेर घरामध्ये जिथे असू तिथे आपले रक्षण होते. साक्षात महादेव आपले रक्षण करतात. म्हणून या मंत्राचा जप अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खूप चमत्कारी शक्तिशाली मानला जातो. तर मित्रांनो, तुम्ही आजपासूनच या मंत्राचा जप महाशिवरात्रीच्या दिवसापर्यंत दररोज देवघरासमोर बसून एक माळ विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने अवश्य करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमचे रक्षण होईल. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र काही असा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. मित्रांनो, अगदी छोटासा परंतु खूप शक्तिशाली आणि खूप चमत्कारी हा महादेवाचा मंत्र आहे. याचा जप 108 वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ जप तुम्हाला आजपासून महाशिवरात्रीपर्यंत करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.